आणि एक महत्त्वाची बातमी त्या संदर्भात आहे. आव्हाडांनी बाबासाहेबांचा अपमान केल्याचं म्हणत फडणवीसांनी त्यांच्यावर टीका केली आहे. तर दुसरीकडे भुजबळ मात्र आव्हाडांच्या मदतीला धावून आलेत. आव्हाडांनी केलेलं कृत्य हे चुकून घडलेलं आहे, त्यांची भावना लक्षात घ्या असं भुजबळांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी आपल्याच मित्र पक्षांना सुनावलंय. तसंच आव्हाडांविरोधात आंदोलन करून मनुस्मृतीच्या मुद्द्यावरून लक्ष हटवण्याचा प्रयत्न होतोय असंही भुजबळ म्हणाले.
रोज एक खोटं बोलायचं आणि त्याचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा, हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि jitendra awhad करताय. कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठेही मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील maharashtra सरकारमध्ये कोणी ठेवलेला नाही. खोटेपणाच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं काम हे त्या ठिकाणी केलंय, त्याचा आम्ही निषेध करतो.
मला असं वाटतं की त्यांची भावना जी आहेत आपण लक्षात घेतली पाहिजे. केवळ ते आमच्या विरोधी पक्षातले आहेत म्हणून त्यांच्यावर टीका करण्यात काही अर्थ नाही. आणि त्यामुळं जे आहे हा मूळ मुद्दा जो आहे की आम्हाला मनुस्मृतीचं जे आहे चंचू प्रवेश नको आहे शिक्षणामध्ये, हा फोकस दूर होईल आणि फक्त तो jitendra awhad, jitendra awhad, jitendra awhad हे सगळं सुरू होईल. आणि म्हणून माझे आपल्या सगळ्यांना जे आहेत बहुजन समाजातले आणि या मनुस्मृतीला विरोध करणारे जेवढे म्हणून आहेत, मग दलित समाजाचे असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, ब्राह्मण समाजातले असतील, महिला सगळ्या टोटल, या सगळ्यांनी जे आहे या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे की मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणात नको.